हा लढा लढत असताना आपण बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आपल्या हातामध्ये मिळवलेल्या आहेत. आजचा जो आपल्याला वीस टक्केचा टप्पा मिळतोय या आंदोलनाचीच परिणिती आहे. चाळीस टक्केचा टप्पा मिळतोय या आंदोलनाचीच परिणिती आहे. साठ टक्केचा टप्पा मिळतोय हा हे सुद्धा आंदोलनाचीच परिणिती आहे. याच्यासाठी कोणीही म्हणू शकत नाही की हे सहजासहजी भेटलंय म्हणून. त्याच्यासाठी आमच्यासारख्या काही लोकांना तब्बल एकोणसाठ लोकांना सतरा दिवस हर्सुलची जेलची वारी करून यावं लागतं, हेही तुम्हाला माहीत आहे. कारण पहिला टप्पा मिळवत असताना आपण इथं चार ऑक्टोबर दोन हजार सोळाला आमखास मैदानावर आंदोलन केलं आणि आंदोलनावर लाठीचार्ज झाला आणि त्या लाठीचार्जमध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्या कर्मचाऱ्यांना पोलिसांकडून मारहाण झाली. या मारहाणीच्या नंतर तब्बल एकोणसाठ लोक, या एकोणसाठ लोकांना जेलमध्ये डांबण्यात आलं. त्याच्यापैकी शिवराम मस्के हा पहिल्या चार आरोपीपैकी मुख्य आरोपी आहे. आजही जवळपास सतरा गुन्हे त्याचे आम्ही झेलतोय. अशा अवस्थेमध्ये लढणं आम्ही कुठेही सोडलं नाही. आम्ही प्रशासनालाही सांगितलं, शासनालाही सांगितलं आणि पोलिसांनाही सांगितलं की तुमच्यामध्ये जेवढा दम आहे तुम्ही तुमचा दम दाखवायचा आणि आमच्यामध्ये जेवढा दम आहे तेवढा आम्ही दाखवणार. हे फक्त तुमच्या बळावर, हे फक्त तुमच्या बळावर आम्ही ही गोष्ट बोलतोय. कारण आमची ताकद ही दुसरा तिसरा कोणी नसून तुम्ही सगळेजण आहात. शासनाला जर झुकवायचं असेल, शासनाला जर नमवायचं असेल आणि त्याच्यातल्या त्याच्यात अजितदादाला जर नमवायचं असेल तर तुमच्याशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट कायम लक्षात घ्या. आम्ही आमचं हे प्रशिक्षण कशासाठी आपण करतोय? हे प्रशिक्षण माध्यमिकच्या लोकांसाठी फक्त दोनशे रुपये वाढणार आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीमध्ये किती वाढणार? फक्त दोनशे रुपये. आणि प्राथमिकच्यांसाठी किती वाढणार आहे? चौदाशे रुपये. जर आम्ही दोनशे आणि चौदाशे रुपयासाठी टायमावर येतोय, तिथं एका एका तासाला आमची स्वाक्षरी घेती, त्या रेखावारलाही आम्ही इशारा दिला, सर तुम्ही विनाकामाचा आमच्या कर्मचाऱ्यांना या बाबतीमध्ये सतवू नका म्हणून. काय नेमकी गरज आहे की एक एक तासाला प्रशिक्षणार्थीची सही घेण्याची? आमचे रत्नागिरीवरून लोक येणारे त्या दिवशी तब्बल तेरा ते चौदा लोक एक्सपायर झाले. याचा जिम्मेदार कोण? या रेखावारला या बाबतीमध्ये आम्ही सांगितलं की तुम्हाला याची किंमत मोजावी लागेल म्हणून.
असो, ही गोष्ट वेगळी झाली. मला सांगायचा उद्देश हा आहे की दोनशे आणि चौदाशे रुपयासाठी जर गेल्या दहा दिवसापासून आम्ही आमचा जीव धोक्यात घालून या प्रशिक्षणाला येऊ शकतो, तर आमचं तब्बल दोन लाखाचं दरवर्षीचं नुकसान होण्यासाठी आम्ही जिम्मेदार आहोत की नाही? मग हे आमच्यासाठी मोठं की हे आमच्यासाठी मोठं आहे? कोणती गोष्ट मोठी आहे?
आंदोलन.
दोनशे रुपये मोठे, चौदाशे रुपये मोठी का तुमचं उर्वरित चाळीस ते साठ टक्केचं अनुदान मोठं आहे?
टप्पा अनुदान.
बांधवांनो, तुमच्या माहितीस्तव सांगतो, यांनी हा शासन निर्णय काढला मागचा, आपल्या दबावापोटी शासन निर्णय काढला, उर्वरित म्हणजे वाढीव टप्पा द्यायचं मान्य केलं. आता मान्य केलं की नाही मागच्या चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी याच्यामध्ये स्पष्टपणानं तरतूद केलेली आहे की कामा यांना तातडीनं चोवीस पंचवीसची संच मान्यता मिळाल्या मिळाल्या अनुदान दिलं पाहिजे.
चोवीस चोवीस.
आम्हालाही सगळ्याला वाटलं अनुदान भेटायला पाहिजे, आम्ही सगळे शांत झालो. बऱ्याच जणांना वाटलं संघटना लढतायत, लोक लढतायत, लढू द्या, आम्ही आमच्या घरात कपडे सांभाळण्याचं काम करू. माझी मा आपल्या भगिनींना सुद्धा विनंती आहे, आता हे कपडे सांभाळण्याचं काम तुम्हीही करायचं नाही. काय आलात ना तुम्ही या प्रवाहामध्ये? तुम्ही जर आमच्या सोबत तिथं जर खांद्याला खांदा लावून जर उभ्या राहिलात तर मी सांगतो या अजितदादाला मी दोनच दिवसामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार. केवळ दोन दिवसामध्ये. याच्यासाठी सगळ्यात मुख्य म्हणजे संच मान्यता करण्यासाठी आपल्याला संच मान्यता करण्यासाठी संघर्ष करावा लागेल. संच मान्यता करून घेण्यासाठी या संच मान्यता सहजासहजी झाल्या नाही. त्या दिवशी आम्हाला जेलमध्ये दोन एप्रिलला कामाला पोलीस स्टेशनला ठेवलं होतं, पुढं पुण्यामध्ये. इतकं इतके हे सर अधिकारी मुजोर झालेत ना, त्याला म्हणजे धाकच राहिला नाही कोणाला. आम्ही त्या प्रताप सिंगलाही सांगितलं, तुझ्यामध्ये दम आहे ना, तू आम्हाला काय करायचं इथे काय, तुझ्या दालनामध्ये बसणार म्हणजे बसणार. तुम्ही पाहिले असतील दालनामध्ये त्याच्या बसलं होतं, कोणीच हिंमत केली नाही आजपर्यंत त्याच्या दालनामध्ये पाचशे लोक बसवण्याची. आम्ही त्याच्या दालनात पाचशे लोक बसवले, तिथं दालनात बसवले, त्याला शेवटी पोलीस फोर्स बोलवावं लागलं, आम्हाला न्यावं लागलं. ठीक आहे म्हणलं, तू घेऊन जा. म्हणजे याच्यावरून काय लक्षात येत आहे बांधवांनो, माझ्या भगिनींनो लक्षात घ्या, याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की शासनाला तुमचं हे अनुदान द्यायची इच्छा नाही.
हे कशामुळं व्हायला लागलंय माहीत आहे मला?
आपल्या त्याची नाही.
सांगा, दोन हजार एकवीसला आम्ही मैदान भरलं. दोन हजार एकवीस फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी, सहा फेब्रुवारी, चौदा फेब्रुवारी, चोवीस फेब्रु बारा फेब्रुवारी, चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसला सलग शासनानं तीन शासन निर्णय काढले, आपल्याला अनुदान दिलं. कशामुळं? मैदान भरलेलं होतं. दुसऱ्या वेळेला आपण आंदोलन केलं मागच्या ऑक्टोबर महिन्यात, हे इलेक्शन लागण्याच्या अगोदर, त्या वेळेला मैदान भरलं होतं. मैदान भरलं.